गणपती बाप्पा, अरे वा, मस्तच काढलाय
जातो.
नाही नाही, दिसती दिसती. अगं प्रिशा उठ. वा, छानच काढलंय, मस्तच काढलंय. मोबाईलमधून बघून काढलंय बरं का प्रांजलने. गुड गर्ल. प्रोजेक्ट बुकमध्ये टाकलाय बरं का, प्रोजेक्ट बुकमध्ये काढलाय. छान, गुड गर्ल. पाठीव पाठीव. छान काढलं. केस पाठी घे. क्लिप नाही लावली का?
तर तिथे.
लावा. चला, मस्तच काढलाय बाबू.
आणि दुसरं बघ, दुसरं तर तुम्हाला लयच आवडेल गणपती बाप्पांच्या पेक्षा. तर काय गणपती बाप्पांची पेंटिंग.
हे प्रोजेक्ट केलेले आहेत, चिटकवलेत, बाकी काय नाही. आणि हे गणपती बाप्पा मोरया.
मम्मी.
तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर चहा चाललाय, चहा बनवायचं चाललंय. इकडे प्रिशा रडती. का रडती प्रिशा? तिला पाहिजे हे साखर, पण साखर मी जास्त तिला त्रास होतो गोड खाल्ल्याने. ते चहा बनवते मस्त चहा, चहा बिस्किट आहे. तर चला, तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची आहे. तर सांगते काय, आधी चहा बनवून घेते, मग तुमच्यासोबत गप्पा मारते. तर काय आहे गुड न्यूज? तर काय, हां, काय झालं? काय झालं? काय कला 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 बोलते, कला कला. तर आता चालली मी प्रांजलवरून, शाळेतून घेऊन आले प्रांजलला. तर थोड्या वेळ बसले, लगेच चहा प्यायची तयारी. तर आज ना मी काय केलं, गॅलरी साफ केलेले, पसारा झाला होता आणि तिथं घरात निघली होती एवढी मोठी गोम. तर मी म्हटलं नको, गोम निघली म्हटल्यानंतर भीती वाटती काना बिना जायची पोरींच्या झोपेत. तर मग मी काय केलं, सगळं त्या निमित्ताने सगळा पसारा आवरला आणि दोन फॅन होते खराब झालेले, ते टाकून दिले, म्हणजे भंगारवाल्याला दिले. तर चला चहा घेते, मग बोलूया आपण. मोबाईल ठेवते, असं ठेवते म्हणजे आपल्याला गप्पा मारते. चहा प्यायचे. ए ग बस प्रिशा, माती खायची नाही. प्रिशाले माती खाती प्रमाणाच्या बाहेर. होय प्रिशा, माती खाती? तर चहा बिस्किट खा. ते चहा नाही खराब झाली थोडं.
चला चहा घेऊ. तर चला आत्ताच मी चहा वगैरे पिले आणि मस्त बसले. आता भाजीचं टेन्शन, काय करायची भाजी कळत नाही. तर आता वाजलेले आहे 6:30, तोपर्यंत बसूया. मग 7, 7:15ला लागते मी स्वयंपाकाला लवकरच, कारण की मला आता बिग बॉस पण बघायचं असतं, त्याच्यामुळे मी काय करते लवकर स्वयंपाकाला लागते. आणि आज काय सकाळच्या चपात्या शिल्लक नाही, तर मला चपात्याचं पीठ मळावं लागेल आणि चपात्या कराव्या लागतील आणि एखादी अर्धी भाकरी करावं लागेल. तर आज काय भाजी माहीत नाही, कारण की काल व्हेज होता आपल्या घरात, गुरुवार तर व्हेज असते, तर आज काहीतरी नॉनव्हेज वगैरे आणतील मला असं वाटते. तर एवढा पसारा निघला तुम्हाला सांगू का, त्या खिडकीमध्ये भयंकर जे घरमालकाचं सामान होतं ना, त्यात गोण्या वगैरे होत्या, त्यात काय कपडे होते, पडदे होते वाटतं, आणि नारळ होते असे, ते एकदम खराब झालेले, म्हणजे ते तिकडल्या साईडचे आहेत ना, केरळ त्या साईडचे, त्याच्यामुळे आणले असतील एका कटीत नारळ. मग ते एवढे बुरशी चढल्याने झाले, मग अडचण होते आपल्याला, त्याच्यामुळे मी टाकून दिलं सगळं सामान. आणि पंखे होते दोन, इथल्या रूममधला एक पंखा होता आणि अजून एक होता, ते खराब झाले होते दोन्ही पण, म्हणून ते देऊन टाकले भंगारवाल्याला. तर मोकर पसारा, गोंबी मिळायला लागले आणि पाल होती मेन गोष्ट, तिथं पाल असायचे, कारण त्यांना एक प्रकारे नाही का लपायसाठी जागा होती तिथं मोकळी, त्याच्यामुळे मी सगळं साफ करून टाकलं, सगळं स्वच्छ केले. ते तुम्हाला उद्या सकाळी दाखवन नक्की, आता अंधार आहे तिथं. तर चला आता तुम्ही माझं हे बघितलं असेल पोट माझं किती मोठं झालंय प्रमाणाच्या बाहेर. तर असं वाटतं दुसरा तिसरा चौथा महिना चालू आहे, असंच सातवाच दिसतोय मला तर असं वाटतंय. काय करावा काय कळत नाही, असा पोट दिसायला लागले एवढं मोठं. काय असेल बरं तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये, सत्य की असत्य ते तुम्हीच ठरवा आता, खरं की खोटं. आणि याच्यानंतर प्रांजल प्रिशाची काय रिएक्शन आहे ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आता ते सध्या माझं पोट एवढं मोठं दिसतं जसं काय माझे डिलिव्हरीचंच चालले महिने चालले. तर काय आहे त्याच्या पाठीमागचं कारण आहे ते तुम्हाला नक्की सांगेन, लवकरच सांगेन. तर या पोरींचा धिंगाणा चाललाय बरं का इकडं बाहेर, दरवाजा लावून बसले, नाही तर TV असला ना TVचा आवाज येतो लगेच. तर मला अशा कमेंट यायच्या नाही का, मी आता प्रीतीवर व्हिडिओ काढत होते ना, तर त्याच्यावर यायचं आता नवरा पुरण नाही का, आता नवरा व्हिडिओ काढत नाही का, असं तसं. काढीन मी त्यांच्यावर पण काढीन, पण सध्या कसं सगळं शांत आहे, नदी एकदम सुरळीत चाललेली आहे, त्याच्यामुळे तर काय नाही.
एकदा ढवळ येई ना नदी अशी, मग व्हिडिओ काढता येते. सध्या ट्रेन एकदम रुळावर आहे, एकदम अशी रुळावरती. 15 दिवसापूर्वी काढला होता हे माझ्या मते, बॅग भरली आता मी नगरला चालले वगैरे, तर ते सत्य होतं. अजून तर सध्या आपल्याला टॉपिक नाही भेटला. टॉपिक भेटला तर नक्की काढा व्हिडिओ, तुमच्यापर्यंत पोहोच करेल. तुमच्यापासून काही लपलेलं नाही, माझं काहीच लपलेलं नाही. दादाविषयी पण भरपूर साऱ्या कमेंट होत्या की दादाचं काय झालं, त्याचा पण व्हिडिओ, भरपूर असे व्हिडिओ काढायचे, तुमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे. पण सध्या कसं होतंय, मला ना येतोय कंटाळा. कंटाळा म्हणजे कसं होतं, हे होतं, प्रिशा मला मोबाईलच देत नाही, त्याच्यामुळे सगळंच याच्यावर चाललंय, पुढं ढकलण्यात येते सगळ्या गोष्टी. तर चला आता बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय असेल गुड न्यूज याची तुम्ही वाट बघा, लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचेलच. काय रे बा?
मम्मी, ही प्रिशा ना काय बी करत असते. हे हिसकून घेतलं आणि तिला इथं इथं लागलं.
पुढे दाखव. अय्यो, काय लागलं?
सई.
काय लागलं?
अशी करते मग. मी जेव्हा हे घेतलं ना तेव्हा तिनं मागं घिसकून घेतलं आणि तिला इथं लागलं. तर काय इथं इथं लागलं.
दाखव कुठं लागलं? अय्यो.
मग हे फेकून देऊ का?
हा, फेकून दे.
कशा कुठं फेकू?
कचऱ्याच्या बादलीत फेक. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.